देवेंद्रजी फडणवीस साहेब हे लातूर येथे दौऱ्यानिमित्त आले असताना आज आम्ही अनिलजी गोयकर, मी चंद्रकांत हजारे, चंद्रकांतजी खटके व नामदेव काळे व इतर असंख्य असे पदाधिकारी आम्ही सर्वांनी मिळून आज धनगर आरक्षणाचा जो एसटीचा जो आपला प्रश्न प्रलंबित पडलेला आहे तो तात्काळ सोडवावा, तो तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी आरक्षणाची. कारण की वेळोवेळी मग देव देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी आपल्याला अनेक वर्षापूर्वी या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. नंतरचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आश्वासन दिलं होतं. लातूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आम्ही दोघांनी, अनिलजी गोयकर व मी चंद्रकांत हजारे, आम्ही दोन वेळेस आमरण उपोषण त्या ठिकाणी केलं होतं. याची दखल शासनाने घ्यावी, घेतली पाहिजे आणि या समाजाचा जो प्रश्न आहे हा तात्काळ सोडवला पाहिजे. तरच या ठिकाणी खरं तर कारण की कुठलंही सरकार आलं तरी आम्हाला मात्र आश्वासनं देण्याचं काम यांनी केलेलं आहे. आमचा जो प्रलंबित जो प्रश्न आहे तो तात्काळ सोडवावा. आज आपण पाहतोय की प्रोटोकॉलनुसार आज आम्ही त्यांना या ठिकाणी रीतसर कायदेशीर या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आपण वेगळ्या मार्गानेही या ठिकाणी अवलंब करू शकलो असतो, परंतु प्रशासनाने विनंती केल्यामुळं की बाबा बाकी काही न होता तुम्ही तुमचं जो निवेदन आहे ते मुख्यमंत्री स्वीकारणार आहेत, त्यांनी तसं या ठिकाणी सांगितलं होतं, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्यांना निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांनी तात्काळ अंमलबजावणी करावी, नसता येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक वेगळ्या पद्धतीने आंदोलने होतील. उद्योग झाल्यानंतर मात्र आम्हाला त्याची जबाबदारी ही शासनाची राहील. धन्यवाद.